सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तर आता बनवू का नको ह्या विषयावर मला तर आता भीतीच वाटते, पण तरी बनावं लागन, कारण की आमच्या घरच्यांसाठी तरी बनावं लागन. कारण आमच्या घरचे कसे लगेच छोट्या छोट्या गोष्टी गैरसमज करतात. तर त्याच्यामुळे म्हटलं व्हिडिओ बनवून ह्यांचा पण तसाच गैरसमज असतो. आणि व्हिडिओ आपला असा एक प्रूफ असतो की आपण त्याचं सत्य बोललेलं असतो, खोटं काहीच नसतं याच्यामध्ये. कारण खोटं असेल तर आपण ते मनात ठेवतो आणि आपलं जे खरं असतं ते आपण डायरेक्ट तोंडावर बोलतो. तर चला, आजचा मेकअप तुम्ही बघू शकता, छान मेकअप केला. त्याचे टॉपचे तुम्हाला लय छान टॉप मागवले ऑनलाईन, तुम्हाला नक्की दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर माझी पण कहाणी तुम्हाला माहिती, काही बदल नाही, पण आता कुठेतरी जरा बदल घडला आहे थोडासा. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी काही लपवल्या नाहीत काही गोष्टी वगैरे, सर्व सांगितलेले आहेत. तर तुम्हाला सांगते आता मेन मुद्द्यावर येते, लय बडबड होती मग माझी. तर झाला असं आता आता कसं सांगू, तुम्ही परत म्हणतात तिचं नाव घेऊन व्हिडिओ बनवते, असं करते तसं करते, प्रीतीने चॅनल खोललं वगैरे असं तसं तसं. पण कसं आहे, प्रीती आमच्या आधी फॅमिलीची हिस्सा होती, त्याच्यामुळं तिने चॅनल खोललं. आता ती तिचं 3 महिन्या म्हणजे 3 महिन्याच्या काय बोलतात मला आठवण आहे, 3 महिन्यानंतर यूट्यूबवरती आली आणि तिथं जे पहिले चॅनल होते ते डिलीट झाले. जे पहिले चॅनल होते ते डिलीट झाले आणि ती नवीन आली. आणि झाला प्रश्न असा की म्हणजे घरच्यांना काय वाटते, माझ्या माझ्या मिस्टरांना स्वतः पण वाटते की तू तर चॅनल चालू करून दिलं नाही ना तिला, तू तर चॅनल नाही ना चालू करून दिलं. आता त्यांना गैरसमज झाला म्हणजे घरच्यांना पण झाला असेल, कारण तिला मोबाईलमधलं तुम्हाला सांगते, घरामध्ये ताईंना पण एवढं जमत नाही मोबाईलमधलं. ताई मला विचारतात कधी कधी, होय गुरुपाली असं झालं तसं झालं. कारण मी काय करते मग, मला काय माझ्या मोबाईलला प्रॉब्लेम आला ना, मी लगेच आहे ना यूट्यूबवरती बघते. आणि मग ताई लगेच मला विचारतात, होय रुपाली असं असं झालं, माझं पासवर्ड हरवला आहे. त्यांचं ईमेल IDचा लय प्रॉब्लेम होतो, त्यांच्या ईमेल IDचा अजून त्यांना पासवर्ड नसतोय माहिती. आणि मग मला मोबाईलमधलं माहिती असतं, कारण भाऊने मला सर्व शिकवलेलंच आहे. आणि मग प्रीतीला तर माहीत नाही मोबाईलमधलं की कसं काय तिने कसं काय चॅनल खोललं, तिला तर येत नव्हतं. कारण बघा, ज्यावेळेस तिला यूट्यूबमधलं काहीच नव्हतं समजत, जेव्हा तिने चॅनल चालू केलं होतं तेव्हा प्रिशा माझ्या पोटात होत, म्हणजे प्रिशा जलम कुठे पाल, जेव्हा प्रिशा तेव्हा तिला पहिल्यांदा चॅनल काढायचं होतं, मॉनिटाईज करायचं होतं, तेव्हा मी पटकन बघा गेले होते कर्जतला, महिनाभर आधी होते मम्मीला घेऊन. बरं जाऊ हॉलमध्ये जा.
तर त्यावेळेस मी गेले होते, कारण तिला काही जमत नव्हतं. त्यावेळेस मग आता त्यांना घरच्यांना वाटतं मी ते चॅनल त्यांना चालू करून दिलं, कारण तिला त्या मोबाईलमधलं काही कळत नाही आणि हे चॅनल दुसरं कसं, म्हणजे बरेच प्रश्न असे उद्भवतात, बरोबर आहे का नाही? आणि मला मोबाईलमधलं सर्व, तर असं काही नाही, मी काही तिला चॅनल वगैरे चालू करून दिलेलं नाही आहे, कारण माणूस काही एवढं अडाणी नसते. कारण कारण आमच्या म्हणजे <laughs> घरच्यांना असं वाटतं की सुना म्हणजे हाय जे आम्ही तिघे, म्हणजे आता तिघे नाही दोघीच आहेत म्हणा, ते एकदम अडाणी किंवा त्यांना काही जमत नाही, त्यांना काही असं नाही, त्यांना मोबाईलमधलं काही नाही कळत असं. तर प्रत्येकाला प्रत्येकाला म्हणजे आता शिक्षण झालेलं आहे, ते दोघींचं झालं तर तिचं नाव नाही, शिक्षण झालेलं आहे, तर प्रत्येकाला ईमेल ID, आपली जी ईमेल ID असते तेच आपलं मोबाईलचं यूट्यूब चॅनल असतं. असं नाही की यूट्यूब चॅनल म्हणजे जरा वेगळं काहीतरी असेल, अजिबात नाही. जर तुम्ही आता कोणी माझे यूट्यूब व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला पण टेन्शन असेल यूट्यूबचं चॅनल वेगळं असेल काहीतरी, अजिबात नाही. तर आपली जी ईमेल ID असते तेच आपलं यूट्यूबचं चॅनल असतं, बाकी काही विषय नसतो, एकदम सोपा विषय. आणि तिने जे चॅनल डिलीट केल्याचा विषय पण असा आहे, कारण ते भाऊजींच्या नावाने म्हणजे ईमेल ID होतं ना, ते भाऊजींच्या नावाने होते, म्हणजे सुरुवातीला त्यांचं नाव, नंतर पप्पांचं नाव ना. हे प्रिशांत ते व्हिडिओज नाही काढू देत मला इकडून तिकडं, तर त्यांच्या नावाने होतं. त्यावेळेस ते सारखे बोलायचे माझं यूट्यूबचं चॅनल, माझं यूट्यूबचे चॅनल, ते डिलीट कर, डिलीट कर, असं त्याला सारखे बोलायचे. म्हणजे जेव्हा ती व्हिडिओ जरी काढत होती तेव्हा ते तिला तेव्हापासून ते म्हणायचे माझंच आहे, माझंच आहे, माझंच ईमेल ID. फक्त नाव होतं त्यांचं तरी ते म्हणायचे माझं आहे, माझं आहे. मग त्याच्यामुळं कदाचित तिने ते चॅनल डिलीट मारलं असेल आणि हे नवीन चालू केलं असेल. आपली जी ईमेल ID आपल्याला कुणाला पण जे पाचवीतलं पोरगं जरी असेल ना तरी त्याला ईमेल ID खोलता येईल. फक्त आपलं नाव टाकायचं आणि काय असेल ते असेल ते टाकायचं, सोपं आहे. तुम्हाला आत्ता पण सांगते, जर तुम्हाला यूट्यूब चॅनल खोलायचं असेल, असं काहीही नाही की ते यूट्यूब चॅनल वेगळंच असते काहीतरी, अजिबात नाही. तुम्हाला यूट्यूब चालतंय, तुम्ही जे ईमेल IDवर चालू केलेलं आहे आणि प्रत्येक मोबाईलवरती ईमेल IDच असतो. ईमेल IDशिवाय आपला मोबाईल चालत नाही. कोणते पण जे ॲप आहे ते फक्त त्याला ईमेल IDच लागते. असं नाही की वेगळं काहीतरी दुसरंच काहीतरी वेगळं आहे, अजिबात नाही. आपली ईमेल IDच म्हणजे आपली यूट्यूबचं चॅनल आहे. फक्त आपली प्रोफाईल क्रिएट करून चॅनलला नाव द्यायचं, आपल्या मनाने चॅनलला नाव द्यायचं. फक्त त्याचा पासवर्ड ते आपल्याकडे असलं पाहिजे, जेणेकरून हरवलं नाही पाहिजे, कारण पुढं चालून आपल्याला त्याचा खूप असा उपयोग होतो. बाकी काही विषय नाही. चॅनल म्हणजे असं एकदम डोंगर घेतल्याशिवाय आपल्या डोक्यावर उचलायचं नाही. फक्त ईमेल IDच आपलं एक प्रकारे चॅनल असतं, फक्त त्याला नाव द्यायचं असतं काहीतरी. आता माझ्या चॅनलला कसं सासरची माणसं आहे, ताईंच्या चॅनलला आम्ही दोघी जावं आहे, ते फक्त चॅनलला नाव द्यायचं असतं, पण ईमेल ID सगळ्या मोबाईलला असतात. जर तुम्हाला चालू करायचं असेल तर तुम्ही पण तुमचं चॅनल चालू करू शकता. फक्त ईमेल ID असणं महत्त्वाचं आहे आणि पासवर्ड असणं महत्त्वाचं आहे. बाकी काही विषय नाही. तिने तिच्या त्या मनाने चॅनल चालू केलेलं आहे, त्यात माझा काही हातभार लागलेला नाही. ती एवढं शिकलेली सध्या, मग ते कुणाला पण साहजिकच आहे असं डाऊट ह्यांना तर लगेच काही झालं की माझ्यावरच येतं, काही झालं की माझ्यावरच येतं. कारण का ती इंस्टाग्रामवर मला ॲड आहे आणि मग त्याच्यामुळं तिला वाटतं की मग मीच काय करून दिलं का, मीच असं काय करून दिलं का, मी चॅनल अजिबात नाही. तिने तिथं स्वतः केलेलं आहे आणि किती दिवस झाला आम्ही बोलत पण नाही. मध्ये म्हणजे काही प्रॉब्लेम चालू होते तेव्हा आई विचारायच्या तिला विचार वगैरे, तेव्हाच मी विचारायचे. असं मनाने तर मी बोललेलीच नाही. जेव्हा घरच्यांनी काय प्रश्न विचारला किंवा तिला घरच्यांना काय बोलायचं असेल तर तेव्हा ती मला करायची. पण आता सध्या तर काहीही म्हणजे बोलतच नाही आम्ही तर खरंच. तर असो, तर चला, असा प्रश्न आहे आमच्या घरच्यांना एवढा म्हणजे काय होतं काय माहीत नाही, लगेच डाऊटच होतो ह्यांना तर लगेच होतो. कसं असतं, सगळ्यांचे स्वभाव एकसारखेच असतात बरं का. जाऊन त्यांचे विचार त्यांच्यापाशी. आणि तुम्हाला तर दाखवते माझ्या चेहऱ्यावरती काय बदल दिसतोय का, खूप म्हणजे खूप प्रमाणात आता ना जरा बरा झालाय बरं का. कारण ना मी आता माझ्या चेहऱ्याचं जे आहे ना जरा कमी केले, म्हणजे पाणी जास्त पिणे वगैरे. आणि बघा मध्ये एवढं काय म्हणलं होतं तिथे काय काय डाग दिसत होते, तर जे आहे ते आहे बरं का. पिंपल्स आहेत, मी काही लपवत नाही, नाही कोणतं फिल्टर वापरते, आहे ते आहे. पण फरक जरा जास्त झाला. इथं पाहिलं ना मागच्या वेळेस किती मोठी फोड आली होती. तर असो जाऊ द्या, तर दिले देवाने, काही करू शकत नाही आपण. तर चला बाय बाय. आणि तुम्हाला एक दाखवते टॉप आलेला, लय सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. त्याचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवून, तुम्हाला घ्यायचा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा इंस्टाग्रामवर मला PP link type करा, मी तुम्हाला लिंक देते. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. मी ना व्हिडिओ नाही पोस्ट करत, खरं सांगते, मला टाईमच नाही भेटते, कारण प्रांजलची एक्झाम चालू झाले आणि त्याच्यामुळं मला जास्त तिच्या अभ्यासावर भर द्यावा लागतो, कारण ती क्लासला जात नाही, म्हणून मी घरीच तिचा अभ्यास घेत असते. आणि लहान मुलांना कसं आईने शिकवलेलं जरा लवकर डोक्यात बसतं क्लासच्या टीचरपेक्षा, कारण क्लासच्या टीचरचा एक धाक असतो आणि शाळेतल्या टीचरचा एक धाक असतोय. तर त्याच्यामुळे मी तिला घरीच अभ्यास घेते. जर टाईम भेटतो तर मी तेवढ्या वेळेत तेवढा व्हिडिओ काढते, बाकी काही विषय नाही. तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते तो टॉप कसा आहे काय आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणीही असं बोलू नका की तिच्या असं तिच्यावर व्हिडिओ, अजिबात नाही, तसं काहीही नाही. ती तिच्या लाईफमध्ये खुश आहे, बस झालं, आपल्याला तेवढंच पाहिजे. आणि म्हणजे आपल्याला काय पाहिजे, सर्वजण सुखी असावे. ती तिच्या लाईफमध्ये सुखी, भाऊजी त्यांच्या लाईफमध्ये सुखी आहेत, बस आपल्याला एवढंच पाहिजे. तर चला बाय बाय.